तर आता आम्ही पोहोचलोय हमरापूरला.
आम्ही आता पोहोचलो हमरापूरला आणि हे ते हमरापूर लोकेशन म्हणजे गणपतीचं माहेरघर असं म्हटलं जातं, कारण देशा विदेशात पूर्ण पेनमधून मूर्त्या ट्रान्सफर होत राहतात गणपतीच्या सीझनला.
तर आता इथे जाम गर्दी आहे, संडे आहे म्हणून. बघू आता कुठला आम्हाला चॉईस येते.
काय बघू.
तर आता आम्ही 2-3 ठिकाणी गणपती बघल्यात, पण तिथं व्हिडिओज नाही काढून देत. अजून आम्हाला पसंत नाही आला. म्हणजे आहेत जाम भारी भारी, पण जसं आम्हाला पाहिजे तसा नाही भेटला. तर बघू. इथं सगळीकडे गणपतीच गणपती. पुढं पण जाम आहे. तुम्हाला कुठले आवडले?
तिकडचे आवडले. झालेले आहे, भाविकांची गर्दी जमलेली आहे.
हॅलो एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती.
आम्ही आज चाललो आहोत गणपती बघायला आणि जाणार आहोत आता सध्या हमरापूर, जोहे आणि कलवे साईडला.
गणपती बघायला.
तर बघू कोणती मूर्ती पसंत येते, तुम्हाला आम्ही दाखवतो.
नाही, आता नाही, ती आम्ही जेव्हा आम्ही गणपती आणायला जाऊ तेव्हा दाखवू आम्ही.
अच्छा, तेव्हा दाखवू. चला तर let's go.
Let's go. तर आता आम्ही पोहोचलोय हमरापूरला.
आम्ही आता पोहोचलो हमरापूरला आणि हे ते हमरापूर लोकेशन म्हणजे गणपतीचं माहेरघर असं म्हटलं जातं, कारण देशा विदेशात पूर्ण पेनमधून मूर्त्या ट्रान्सफर होत राहतात गणपतीच्या सीझनला.
तर आता इथे जाम गर्दी आहे, संडे आहे म्हणून. बघू आता कुठला आम्हाला चॉईस येते.
काय बघू, मूर्ती बघून तो किती चांगली बघू मग.
मोठा बघायचा आहे मोठा.
आम्ही पहिले कशी फक्त कच्ची मूर्ती बघतो ना रे. बाकी कोणच्याकडे पण पेंटिंगला जायचं, कारण मूर्ती 3 फुटाची आहे ना ती.
किती मोठा आहे?
हम्म.
मग त्याला मूर्ती सांगेन, अशाची मूर्ती आहे, जमत असेल मग त्याला द्यायची.
आपलेले आहे बघ.
आपल्याला कोणाला तरी पैसे द्यायचे.
तर आता आम्ही चाललोय गणपती बघायला.
आता बघूया कोणत्या मूर्ती आम्हाला पसंत येतात, त्यानुसार आम्ही गणपती बघू. नाही बोल, नाही बोल.
तर आता आम्ही 2-3 ठिकाणी गणपती बघल्यात, पण तिथं व्हिडिओज नाही काढून देत. अजून आम्हाला पसंत नाही आला. म्हणजे आहेत जाम भारी भारी, पण जसं आम्हाला पाहिजे तसा नाही भेटला. तर बघू.
कसं आहे? वाव.
इथं सगळीकडे गणपतीच गणपती. पुढं पण जाम आहे.
नाही, मोठी मूर्ती का ते कुठेच ते तो गणपती वाईट सांग बोलते आलो बघून बोलते मी.
तुम्हाला कुठले आवडले?
तिकडचे आवडले. झालेले आहे, भाविकांची गर्दी जमलेली आहे. आमची मूर्ती बघून झालेली आहे. आता आम्ही चाललो आहोत घरी. घरी जाऊन आमच्या मूर्ती कलाकाराला फोन लावून त्याला सांगू आम्हाला ही मूर्ती आवडली आहे. तर आजचा ब्लॉग आम्ही आता इथे एंड करतोय.
जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
बाय.